Pooja खेडकरांप्रकरणी अटकपूर्व जामिनावर सुनावणी सुरू झालेली आहे. Pooja Khedkar यांच्याकडून दिव्यांग प्रमाणपत्र कोर्टाला सादर करण्यात आलं. Pooja Khedkar सत्तेचाळीस टक्के दिव्यांग असल्याचा दावा खेडकर यांच्या वकिलांनी केलेला आहे. तसंच नाव बदलण्याचं गॅझेट वेळोवेळी नोटिफिकेशन केलं होतं असा दावाही करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मिळालेलं दिव्यांग प्रमाणपत्र एम्सच्या बोर्डानं दिलंय, मग त्यात फ्रॉड काय आहे असा दावाही Pooja Khedkar यांच्या वतीनं कोर्टात करण्यात आलाय. तसंच लैंगिक छळाची तक्रार केल्यानंच Pooja Khedkar यांना टार्गेट करण्यात आलं असा आरोपही या युक्तिवादावेळी करण्यात आलेला आहे. दरम्यान Pooja खेडकरांना अटकपूर्व जामीन मिळाला तर त्या चौकशीला सहकार्य करणार नाही असं सरकारी वकिलांनी म्हटलेलं आहे. दरम्यान जामिनावरील निकाल कोर्टानं राखून ठेवलेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, अपडेट्स काय आहेत, काय काय झालं नेमकं कोर्टात?
कोर्टात आपण आज बघितलं तर तिन्ही पक्ष म्हणजे UPSC साईडून आणि Pooja Khedkar आणि जे पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत त्यांच्याकडून आपल्या सगळ्या ज्या सबमिशन्स आहेत ते दिले गेले. उद्या चार वाजता जे आहे ह्याच्यावरती निकाल कोर्ट ऑर्डर देणार हे कळून येत आहे. पटियाला कोर्टात ही पूर्ण सुनावणी झाली आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही आहे की UPSC चे वकील जे नरेंद्र कौशिक आहेत त्यांनी सबमिशन्स करताना हे सांगितलं की कशा प्रकाराने पूजा हे नाव बदलत गेले आणि त्यांच्या वडिलांचाही नव्हे तर त्यांच्या आईचं पण नाव ते बदलत गेले आणि हे करायचा कुठलाच अधिकार त्यांना नाही. त्यांनी Pooja Khedkar यांनी जे आहे आईचे नाव तीनदा बदलले आणि तसंच बाबांचं पण नाव चेंज करत राहिले. त्यांनी उदाहरणही देखील दिलं. उदाहरण म्हणजे जे सबमिट केलं आहे अटेम्प्टला घेऊन तेही त्यांनी सांगितलं की कसं मनोरमा बुध बुधावंत हे लिहिलं, नंतर मनोरमा जे बुधावंत हे लिहिलं, खेडकर मनोरमा दिलीपराव हे लिहिलं, असे नाव चेंज करत राहिले असं त्यांचं म्हणणं आहे. दिलीप राय या शब्दात पण इंग्लिशमध्ये जेव्हा तुम्ही लिहितात म्हणजे एकदा तुम्ही D I L I P लिहिलं आणि दुसऱ्यांदा तुम्ही D I L double E P लिहिलं, असं करून नाव चेंज करत राहिले. त्याच्यावरती कोर्टाने UPSC ला विचारलं की तुम्ही हे सगळं आता कसं काय बाहेर आलंय आणि त्यांनी अशा आपण एक लॉच्या हिशोबी न बघता इतक्या अटेम्प्ट कसे काय त्यांनी केले, UPSC बघतच का राहिली, तेव्हा का नाही ऍक्शन घेतली गेली असं कोर्टाने विचार केला.
नक्कीच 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 आता या संदर्भात उद्या नेमकं काय होतंय याकडे लक्ष असेल. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.